गौराईचं उत्साहात आगमन झाल्यानंतर घरोघरी गौराईला गोडधोड नैवेद्य दाखवला जातोय. गौराई समोर केलेली आकर्षक सजावट, सामाजिक संदेश महिला वर्गासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय. राहत्या शहरातील राहता शहरातील सुवर्णा समीर माळवे यांनी गौराई समोर शहरी आणि ग्रामीण भागातील जीवनशैलीतील फरक यावर आधारित देखावा सादर करत नैसर्गिक फुलांची आकर्षक सजावट गौराईसाठी केली आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा शालिनी विखे पाटील यांच्या हस्ते आजची गौराईची आरती पार पडली. गौराई समोर असलेल्या देखाव्याची माहिती घेत शालिनी विखे पाटील यांनी देखावा साकारणाऱ्या सुवर्णा माळवे यांचं कौतुक सुद्धा केलंय.
सर्वात प्रथम श्रावण महिना म्हटलं की आमच्या सर्व महिलांच्या याच्यामध्ये एक प्रकारची चांगली प्रेरणा आणि एक उत्साह निर्माण होत असतो. श्रावण महिना संपल्यानंतर लगेच गणेशोत्सव सुरू होतो आणि ह्या गणेश उत्सवाच्या निमित्ताने, या गौरी गणपतीच्या निमित्ताने सर्व महिला भगिनी आमच्या माहेरी येत असतात. ज्यांचे ज्यांचे इथं हे महालक्ष्मी बसतात, निश्चितच एक वेगळ्या प्रकारचा आनंद आमच्या महिलांच्या मनामध्ये असतो. हा तीन दिवसाचा कार्यक्रम असतो.